नमस्कार मंडळी, Saara Kitchen Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता तुम्ही भाज्या तर बघितल्या असतील, मी बाजारातून भरपूर अशा गावठी भाज्या घेऊन आलेली. तर आता संध्याकाळचं काय बनवायचं म्हणून मस्त पावभाजीचा बेत केलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मी सगळं साहित्य ठेवलेलं आहे. तर चला तर मग बघूया पावभाजीला काय साहित्य लागणार आहे. इथे मी अर्धा किलो फ्लावर घेतलाय, अर्धा किलो वाटाणे घेतले, साफ करून ठेवलेले आहेत. माझ्याकडे गाजर होते तर गाजर पण घेतलाय. सिमला मिरची घेतलेली आहे दोनशे ग्राम, त्याच्यामध्ये तीन आल्या होत्या मोठ्या. आणि इथे बटाटे पाव किलो घेतलेले आहे, टमाटर तीन घेतलेले आहेत मोठ्या साईजचे, एक लिंबू, कोथिंबीर, अद्रक लसूण साफ करून ठेवले, त्याची मी आता पेस्ट करणार आहे. चार कांदे. आणि हा पावभाजी बनवायची म्हणजे तर अमूल बटर तर आलंच, तर मग हा मी अमूल बटर घेतलेला आहे, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला, एव्हरेस्टचा गरम मसाला आणि हे आपले सगळे घरगुती मसाले. तर मग चला तर मग बघूया आता रेसिपी कशी बनवायची आहे ती. आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि ह्या सगळ्या भाज्या मी धुवून स्वच्छ घेतलेल्या आहे. बटाट्याचे साल काढले ते पण चिरून घेतलेले. तर आता मी ह्या भाज्या शिजायला टाकणार आहे कुकरमध्ये. आणि मी पाणी जास्त टाकणार नाही कारण की भाज्यांना पाणी सुटणारच आहे. तर इथे बघू शकता मी हा एक ग्लास पाणी घेतलेला आहे, तेवढंच टाकणार आहे. आणि एक चमचा भाजी शिजायसाठी मीठ टाकणार आहे. हे बघा, ही आहे सिमला मिरची. आता ह्या मी तीन ते चार सिट्ट्या करणार आहे. भाज्या चांगल्या शिजून घेणार आहेत. आणि आता मी इथे कांदे वगैरे कापून घेणार आहे भाजी शिजेपर्यंत. चार सिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी कुकर बाजूला ठेवते आणि ही कढाई गॅसवर ठेवते. आता कढई आपली छान अशी गरम झालेली आहे. त्याच्यात आता मी दोन पळी तेल टाकणार आहे आणि मग मस्का पण टाकणार आहे. मी तीन चमचे मस्का घेतलेला आहे. इथे मस्त आपलं तेल आणि मस्का चांगला गरम झालेला आहे. आणि इथे बघा मी एकदम बारीक चिरून घेतलेले चार कांदे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. कांदा बघा मस्त असा आपल्याला गोल्डन ब्राऊन मध्ये परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर आता अद्रक लसूणची पेस्ट मी एक चमचा टाकणार आहे. अद्रक लसूण पेस्ट पण छान अशी परतून झालेली आहे. तर इथे मी टमाटर घेतलेले, त्याची पेस्ट करून टाकणार आहे.
आता घरचे मसाले टाकूया. तर आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता आपण मसाले टाकूया. इथे मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला एक चमचा घेतलाय, अर्धा चमचा गरम मसाला, लाल तिखा मिरची पावडर एक चमचा, घरगुती अर्धा चमचा घेतलाय मसाला आणि थोडीशी हळद. तर आता आपण ह्याच्यात टाकूया. हे बघा, मस्त अशी आपली भाजी शिजलेली आहे चार सिटीमध्ये. आता आपण ह्याला मॅशरने चांगलं बारीक करून घेऊया. हे बघा, पाणी मी एकच ग्लास टाकलेला तरी पण भाजीला किती पाणी सुटलंय बघा. आणि आपला मसाला पण चांगला तिथे आता परततोय. आपल्याला भाजी सगळी मॅश करून घ्यायची छान अशी मॅशरने. आता आपली भाजी छान अशी मॅश करून झाली आहे. तुम्ही तुम्हाला दिसतच असेल मी थोडी आबडधोबडच मॅश केली आहे. वटाणे वगैरे बघा मस्त असे दिसतायत छान असे, एकदम पण अशी एकदम पातळ अशी बारीक करून नाही घ्यायची, असे थोडे वटाणे वगैरे पण दिसले पाहिजे. तर आता ही भाजी आपली मस्त मॅश करून झालेली आहे. तर आता मी इथे मसाल्यामध्ये हे टाकणार आहे. मसाले पण बघा किती छान असे परतले आणि बघा मस्त नॅचरली असा कलर पण आलेला आहे मसाल्यांचा, तुम्ही बघू शकता. आता पावभाजी म्हटलं तर मस्का तर आलाच, मस्त बटर ते पण टाकूया आपण आता त्याच्यात थोडासा. आणि त्याच्यावर मग आता आपण ही भाजी मॅश केलेली ती आता टाकूया. हळूहळू टाकायची, नाही तर अंगावर उडतं. हे बघा, आता भाजी आणि मसाले सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर पण आलेला आहे. आता हॉटेलमध्ये वगैरे भाजीला कलर येण्यासाठी कलर टाकतात आर्टिफिशियल, ती भाजी चव पण नसते. अशी तुम्ही पावभाजी घरगुती बनवा माझ्या स्टाईलने, खरंच खूप छान लागते. आता हिला भाजीला आपण मस्त अशी परतून घेतलेली आहे. आता हिला पाच मिनिटं झाकण लावून ठेवूया. आता इथे भाजी आपली होत आहे, तर इथे मी तवा ठेवलेला आहे. आता मस्त आपण पाव शेकून घेऊया. छान असा बटर लावायचा आहे मस्तपैकी, जास्त असा मस्त. आता पावभाजी छान तयार झालेली आहे आपली, मस्त तोंडाला पण पाणी सुटलेलं आहे. हे बघा, तवा पण आपला गरम झालेला आहे. तर हे पाव आपण छान असे भाजून घेऊया. दोन्ही बाजूंकडून मागे पुढे असं मस्त बटर लावून घ्यायचं आहे आणि पाव असे छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
हॉटेलपेक्षा पण मस्त पावभाजी होते, घरीच बनवा. हॉटेलमध्ये पण खा म्हणजे चव एवढी छान मिळत नाही तेवढी घरगुती पावभाजी एवढी मस्त होते. आणि तुम्हाला ज्या भाज्या टाकायच्या आहेत तुम्ही टाकू शकता. हे बघा मस्त आपली पावभाजी झालेली आहे आणि तुम्ही कलर पण बघू शकता, नॅचरल असा कलर आलेला आहे पावभाजीला. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया गार्निशसाठी. मग हे बघा मस्त आपली हॉटेल स्टाईल पावभाजी तयार झालेली आहे मस्त गावरान पद्धतीमध्ये. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मग आपली पावभाजी मस्त अशी तयार झालेली आहे, चमचमीत आणि झणझणीत अशी. मग घरचे खा, मस्त राहा. मुलांना पण पावभाजी खूप आवडते आणि आपल्यालाही आवडते. मला तर खूप आवडते पावभाजी, माझ्या मुलाला सुद्धा खूप आवडते. मस्त हॉटेल टाईप आपली पावभाजी तयार झालेली आहे. मग काय गरज आहे आपल्याला हॉटेलला जायची, घरीच मस्त पावभाजी बनवा आणि मस्त खा. मग माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Bye bye.